किती आहे? दीड किलो असेल.
आहे चारशे होय, दीड किलो असेल, जास्त असेल.
बस झालं, सहा सात जण आहेत. हे घे, पपनच्या घराचा. आयुष्यात मला वाटते पहिल्यांदाच एवढ्या लवकर मसाला आला असेल. आता मसाला आठ वाजल्याशिवाय वाटून येत नाही. ठीक आहे. पावसाळा म्हटलं की लाकडं पूर्ण अशी वलसर होतात आणि पेटत नाहीत. मस्तपैकी पाणी गरम करायला ठेवलंय.
टाकायची होती.
सरसरीत
झणझणीत चरचरीत हा.
विन्या कसला त्यात लिंबूनी कांदा दे की.
सध्या पावसाचे दिवस चालू आहेत, पण आज दिवसभर पाऊस नाही आहे. तर मित्राच्या मुलाचा वाढदिवस होता. वाढदिवस म्हणजे होऊन गेलेला आहे. तर तो बोलला मी पार्टी देतो, चला पार्टी करूया. भरपूर दिवस झाले, मुंबईवरून मुंबईवरून पण आलेला आहे तो. तर त्याचीच होणार आहे ब्लॉग. तर भरपूर दिवसांनी तुम्हाला पार्टीचा ब्लॉग बघायला भेटणार आहे. तर नमस्कार मित्रांनो, मी नितीन आणि स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवर. तर सुरू करूया आजच्या एका नव्या व्हिडिओला. आयुष्यात मला वाटते पहिल्यांदाच एवढ्या लवकर मसाला आला असेल. आता मसाला आठ वाजल्याशिवाय वाटून येत नाही. हे काय कळलं याच्यामध्ये?
तेल.
तेल असं ते चालते, ते आमटीतच घालायचं आहे. दुसऱ्या पिशवीमध्ये बांधून ठेव. ह्या साहेबांची आहे पार्टी, मुलग्याची बड्डेची.
मायको
हॅपी बड्डे दाजी.
दाजी साहेब.
इकडे आहे की दाजी लास्ट आहे. हे आमचं एक छोटंसं गाव, तिकडे एक गली आहे. आणि चिकन पण ना एवढ्या लवकर आलंय, एवढं उजे अजून सूर्य मावळा नाही, एवढ्या लवकर सगळं आलं. नाहीतर यांचं आठ वाजल्याशिवाय काय तयार नसते आज जेवण. किती आहे? दीड किलो असेल.
आहे चारशे होय, दीड किलो असेल, जास्त असेल.
बस झालं, सहा सात जण आहेत. हे पपनच्या घराचा. मित्राच्या घराच्या पाठीमागे एक पडसाळ जागा आहे छोटीशी, मस्तपैकी पत्रा टाकलेला आहे. तर इथेच आम्ही पार्टी करणार आहे. विटा पण आहेत. मागच्या वेळी ही आम्ही भांडी घेतली होती मंडळातून, ताट, सुरी, वगराळ वगैरे, तांबे. फक्त डिचकी आणि टोप राहिला होता. हे पण आता परवा आला होता भांडीवाला, त्या कुठून एक डिचकी घेतली, कारण घरातली द्यायला जरा कुरकुर करतात म्हणून मंडळातून घेतले. आणि टोप आता घरात आणला आहे, टोप पण आम्ही घेणार आहे. त्यामुळे बाहेरून काय आणायचं नाही, फक्त चटणीच घरातून.
दोन दोन करू.
दोन दोन चिकर. एवढं मग एवढी उंच कशाला? पाठीमागं पण लाव, पाठीमागं लाव की एक की
त्या चढवी की.
बराबर आहे वैसला. हां आहे ते बराबर. एक उरल आणि मोठी गेलीस तू जरा.
झाली थांब. तिकडे इकडे टाक.
हम्म. हां बस होणार आता, बस की.
नाही, इकडे जरा हे झालं.
ठेव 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 ठेवून बघ.
खाली जरा काढू माती.
ओकेच.
ओकेच, कन्फर्मेशन is okay.
मला वाटतं जवळपास दोन महिने झाले असतील ना रे. त्यानंतर पार्टीचा ब्लॉग नाहीच, पार्टीच नाही, कारण पोरं इकडे तिकडे मुंबईला पुण्याला वगैरे गेली, त्यामुळं गावी कोण जास्त नसतं, त्यामुळं पार्टीचे ब्लॉग कधी आलेच नाहीत आणि पार्टी केलीच नाही. पावसाळा म्हटलं की लाकडं पूर्ण अशी वलसर होतात आणि पेटत नाहीत. तर हे कांबाड आहे एक, कारण चांगलं पेटेल म्हणून हे मोडतोय आपण. पार्टीला आमचं काही ना काहीतरी राहतच पाठीमागं टाईम, त्यामुळे टाईम होतो. ह्यावेळी मात्र सगळं भांडी जागेवर आलेत, मसाला आलाय, तेल चटणी वगैरे भांडी आणि पाणी पण दोन घागरे आलेले आहेत. पाऊस जरी नसला तरी वातावरण एकदम थंडगार आहे. गाव म्हटलं की वातावरण हे थंड आलंच
पाऊस नाही म्हणून आज
नाही. भरपूर दोन महिने झाले असतील मला वाटतंय.
दोन महिने नाहीच. आता हे दोघं जण आहेत गावात.
आपण ह्याला गेला होता रे लास्ट पार्टी कधी, होळीला,
तर टोप आणलाय, सगळं आणलंय, पिलटी आहे, सगळं आहे.
गावठी कोंबड्याची, गावठी कोंबडा घेतला होता.
मी टाकतो ना, मी टाकतो.
हे कळशी ठेवा, पाणी चटणी आहे, सगळं आहे बघ. होते होते
एकच चालू.
आपला इकडेच तांब्या आहे.
जरा हवा सुटली जास्त, पाऊस पण वातावरण पूर्णपणे धरलंय.
हे पांडे.
लागला
आतच ठेव, आतच ठेव, आतच ठेव.
नाही, आज दिवस.
मस्तपैकी पाणी गरम करायला ठेवलंय. आरामात हा, गरम झाले जास्त
करलो फोन. हॅलो, आवाज येतो का साहेब? आवाज येतोय का साहेब?
पाणी.
मिस्त्री टाकायची होती, मिस्त्रीने नंबर दिला तुमचा. होय होय. अं, कसं आहे तुमचं आठवड्याला आहे की? अच्छा अच्छा.
तर आमचा अंकल.
बरं बस काय
परता ठेवली जरासं.
इतकं बस ना. नवीन रेसिपी
नवीन रेसिपी.
कधी काय करणार आहे तिला? भाजणार आहे.
अरे मग वाळलं पण लगेच जाळच कसा होता हो.
तसंच ठेव की त्याच्यावर, तसंच ठेव की.
शिजले काय?
अजून कुठले मग काय करायचं, झणझणीत करायचं काय?
हा.
खाशील काय? नाकातनं हे येतील. बस काय
लय अशी मोठी पण गोष्ट नाही, एकदम फालतू गोष्ट. हा, काय विषय होता म्हणजे रोया
सरसरीत
झणझणीत चरचरीत. हा,
थोडासा ठेवतो.
मी म्हणलो दहा हजार कमी पडतो मोबाईल घ्यायला, वन प्लसच घ्या म्हटलो. काय पण लगेच खटक्यात बिचकी पलटी होईल बघ, त्या साईडलाच बसली जास्त.
बस काय रे, सात जण आहेत.
हे वर वर वरच्या काटापर्यंत होते की त्या, अरे मधल्या काटापर्यंत इकडू अजून या नाही ते.
होय, उगाच कशाला ते. हम्म, जाऊ दे सोड.
ओके बाबा.
आणि मोजक्यातच बनवलं
तेरा चौदा किलो, चौदा कोंबड्या,
होय, आणि मोजक्याचा रसा बनवता नाही एवढं नाही का, बारा किलो,
सतरा अठरा किलो झाला असेल मला वाटते.
काय काय कसले रे?
ती जत्रा नसतात काय,
हा, ह्याच्या
दहा बारा किलो झालं मटण, दहा बारा किलो.
कळक्यावल्या कळक्यावल्या जत्रा असतात रे.
हे मिरगीच्या मिर मिरगाच्या
हम्म जेवण तयार नाही तर साहेब ताट पण घेऊन आलं.
जेवण घेऊन यायचं आता.
पीठ आणलंच काय?
आणलं ही काय वरती आहे ना काय
ओकेच. तर उकळी रश्शा आलेली आणि मस्तपैकी हवा सुटली आणि रिमझिम पाऊस चालू झाला आहे. गार हवा आणि थंडी वाजते थोडी, भारी वाटते थोडा मोसम.
जाय का जरा चिकन शिजत नाही, शिजलं घे काय
ओके घ्या काय ते आणि हे करूया बघा. मस्तपैकी तरी भात झालेला आहे. आणि इकडं आता सुक्या करण्यासाठी भांडं ठेवले.
आपण तरी घ्यायला नाही आवडत. तुझी
सगळं माहिती.
मसाला काही जास्त नाही ठेवला, थोडाच ठेवला आहे.
मटण तुझं ताट का
भांड्यातच टाक तरी
जरा जरा दाखव मला उद्या.
ठीक आहे. तरी तरी कमी टाक, तेल कमी टाकलेलं आहे तरी पण मला वाटतं चरबी होती वाटते कोंबडीला. हां टाकू ते मिक्स करून टाकूया. रस्सा पण चालेल त्याच्यात टाक मस्त. तरी तुझा पण राहू दे नाही बरं.
हॉटेलला दोन हजार खर्च करण्यापेक्षा पाचशे रुपयेमध्ये कार्यक्रम ओके.
होय, पाचशे रुपये मध्ये कार्यक्रम झाला.
हो.
सात जणांचा.
आणि सात जण.
दोनशे रुपये ताट जरी धरलं मर्दा, बघ की दीडशे रुपये जातील. होय ना? नाही नाही
दोनशे रुपयानं किती झालेत?
दीड हजार.
सात जणांचे चौदाशे रुपये.
अरे परत एक्स्ट्रा रोट्या बिट्या घेतलं काय ते घेतलं तरी दीड हजार.
होय, दीड हजार रुपये पकड.
आणि पेट्रोलचं पन्नास रुपये जर पेट्रोल तर हे करायला पाहिजे ना,
पाचशे रुपये. पाचशे रुपये.
म्हणजे दोन हजार रुपये. त्या दोन हजारात आम्ही चार पार्ट्या करू नी, आणि झणझणीत मर्दा मस्त पैकी
चार पार्ट्या होत्यात. चार दिवस चार पार्ट्या.
पावसाचा आनंद घेत.
आणि पाचव्या दिवशी मग सांगतात घरातली बाहेरच राहा तिकडे जाऊन.
होय,
<laughs>
ती चटणी मिठाला कार.
पावसाळ्यासाठी पावसाळ्यासाठी आणलेली चटणी चिचून ती पार्टीसाठी सगळी.
अरे ते नुसतं हजिना मटर असतं ते हॉटेलमध्ये, मला माहिती आहे ना सगळं पूर्ण पूर्ण हजिना मटरवर ते ते हजिना मटर टाकला ना सगळं किती पण टेस्ट बिगर टेस्ट असू दे, चवीन खात्यात लोक काय पण हाडं ठिसूळ करण्यासाठी.
भावानो, ते मी सांगू काय?
काय रे, ओके.
त्याच्यातच.
मस्तपैकी चिकन रस्सा आणि कांदा लिंबू पूर्ण रेडी झालेला आहे.
बाई, मला इकडे
आणि पहिल्यांदाच मला वाटते आठ सव्वा आठला आमचं जेवण आटपलेलं आहे, ना तर सुरुवात आमची आठला होते.
मला
वगराण कसं दोन तीन वाट्या एकदम भागते तो.
तर काय आता काय कर आपल्या सामान नाही असं.
हे एक प्लेट त्या तकलीवर आणि हे पाहिजे, टोप पाहिजे एक.
विन्या कसलं त्या ते लिंबूनी कांदा दे की. आता ऐकाय ना बाहेर घ्यायला सात लाख यासाठी दोनच लाख आहे.
तर ही होती पावसाळ्यातील पहिली chicken party. तर भरपूर दिवसांनी केली chicken party आणि छान झालं होतं सगळं. तर बाकी मी प्रत्येक व्हिडिओमध्ये पण बोलत आलो की जास्त करून आम्ही हॉटेलला जेवायला जात नाही वगैरे. माझे ब्लॉग पण नसतील हॉटेलला जेवायचा, त्याला एकंदर असला तर, नाहीतर नाही जात. तर आम्ही सर्व मिळून एकत्रच करतो अशी पार्टी. आजकाल कोण पार्टी करायला बघत नाही, सगळे हॉटेललाच जेवायला जातात वगैरे, तिकडे इंटरेस्ट घेतात. तर बाकी हा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट बॉक्समध्ये कळवा आणि चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा. तर भेटूया अशाच एका पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत टाटा बाबा आणि धन्यवाद.